पाऊस असो वा नसो, पण तासगाव तालुक्यातील डुबल धुळगावच्या चौकात कायम पाणी असते आणि आता तर पाऊस चालू असल्याने दलदलीचं साम्राज्य निर्माण झालंय. गावच्या मुख्य प्रवेशद्वारावरीलच बंदिस्त गटार दोन महिन्यापासून लिकेज आहे. त्या पाण्याचा उग्र वास येत असून या उग्र वासानेच गावात येणाऱ्या व गावावरून ये जा करणाऱ्या नागरिकांचे स्वागत हल्ली होत आहे. या ठिकाणी निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे रोगराई निर्माण होण्याची भीती तयार झाली आहे. डासांचे साम्राज्य तयार झालंय. जलजीवनच्या पाईपलाईनचं काम चालू असताना बंदिस्त गटारीचा चेंबर तोडलेला आहे. तो सदरच्या कंत्राटदाराने दुरुस्त केलेला नाही, त्यामुळे पाईपलाईनचे तोंड पॅक झालंय आणि दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर येऊन घाणीचं साम्राज्य निर्माण झाल्याने गावातील नागरिकांमधून गावच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.